नमस्कार, मी राज महाले पाटील, पुणे. काव्य kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित काव्य काव्य करंडक स्पर्धा 2025 या निमित्ताने माझी एक कविता सादर करत आहे. ही कविता नसून छत्रपती संभाजी महाराज, स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणारी आणि त्यांची थोडक्यात कहाणी सांगणारी काव्य आहे. तर त्याचे नाव आहे असा होता शंभूराजा. होता स्वराज्याचा स्वाभिमानी, जो रयतेचा अभिमानी, ज्याची एकच होती महाराणी, ज्याच्यासमोर मान झुके आदराने. गनिमही हार मानी, नडला तर मागे पाणी, स्वराज्याप्रती ज्याचे प्रेम त्याग, त्यांना आपला मित्र माने. असा होता शंभूराजा स्वराज्याचा धाकला धनी. शिवरायांचा आदर्श पुत्र, मातोश्रींचा मातृभक्त अन आऊसाहेबांचा शंभूबाळ, ज्याची साथ कधी सोडली नाही हंबीर मामांनी. असा शक्तियुक्ती आणि भक्ती अशी तेजाची मूर्ती, ज्याचे गुण आठवून आज येते डोळी पाणी. शस्त्र आणि शास्त्र याच्यासोबतच युद्ध कौशल्याची ज्याला होती जाण, ऐसा हा राजा सबसे अलग सबसे ज्ञानी, असा होता शंभूराजा स्वराज्याचा धाकला धनी. इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, डच, मुघल, सिद्दी, निजामशाही या साऱ्यांना झुंज देऊन स्वकीयांनाही पडला भारी. असा राजा धर्माभिमानी, शेर मराठा हिंदुस्थानी, स्वराज्याप्रती ज्याचे प्रेम त्याग, स्वराज्याप्रती ज्याचे बलिदान, स्वराज्याप्रती ज्याचे आयुष्याचे प्राण न्यौछावर, असे बलिदान पाहून साऱ्या रयतेच्या डोळी होते पाणी. असा होता शंभूराजा स्वराज्याचा धाकला धनी. पण आपल्यांनीच केला दगा, झाली स्वराज्याची मोठी हानी. आपल्यांनीच केला दगा, झाली स्वराज्याची मोठी हानी. एकटा लढला सिंहासम, ना झुकला ना हार मानी. हरला तो औरंग आणि हरले ज्याचे समोर दुःख, हरला तो औरंग आणि हरले ज्याचे समोर दुःख, स्वराज्यासाठी ज्याने दिले बलिदान, असा सबसे बडा बलिदानी. अशी होती माझ्या राजाची थोडक्यात ही कहाणी. दुःखालाही हरवून, यातनांनाही हरवून, यातनांचाही बनला स्वामी, यातनांचाही बनला स्वामी. असा होता शंभूराजा स्वराज्याचा धाकला धनी. असा होता शंभूराजा स्वराज्याचा धाकला धनी. नमस्कार.